ते जाणार.
नाही, सगळे जाणार आहेत.
हार हारा हार हात लावा.
होतं का फोटो?
माईक लोक.
आरती निघाली पाहिजे फक्त.
हा.
बोला महर्षी
वाल्मिकी भगवान की जय. ऋषी संत घुसरकर महाराज की जय.
प्रभू रामचंद्र महाराज की.
भगवान.
हा हात लावतो धरा ना मला महाराज बस घ्या घ्या इकडे चला महाराज.
लाईव्ह आहे ना? हा, बस जमलं या.
तुम्ही आता पती थांबा, सर्व इथंच थांबा. या लिखून
एकांत आहे इथे फोटो घ्यायचा.
हम्म
चला.
येऊ द्या, या या.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन.
या पुरुषोत्तम भाऊ, पुरुषोत्तम भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज मी महर्षी महर्षी वाल्मिकी मठ समदा येथे आलेलो आहे. या ज्योत वाल्मिकी ऋषीची ज्योत हे वाल्या, जिल्हा पुरंदर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे इथून दरवर्षीप्रमाणे समदा येथून वाल्मिकी मठातून काही भक्तगण ज्योत आणण्याकरता निघालेले आहेत. या ज्योतीचा प्रवास सामदा ते वाल्हे होतो. याकरिता मठाचे मठाधिपती ज्ञानेश्वर महाराज भांडे यांच्या हस्ते या मठाचे पूजन व भक्तगण पुरुषोत्तम बुंदे भक्तमंडळी बुंदे व भक्तमंडळी या यांच्या हस्ते होत असते. याकरिता मी काही मान्यवरांना याबद्दल माहिती विचारतो. काय नाव आहे आपलं?
पुरुषोत्तम वामनराव बुंदे.
आज जो वाल्मिकी मठ सामदा येथे आपण जमलेलो आहे, हे कशामुळे आपण काय याचे काय
आद्य कवी महर्षी वाल्मिकीची जयंती उद्याची सात तारीखला आहे आणि पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यात वाल्हे म्हणून गाव आहे, तिथं आद्यकवी महर्षी वाल्मिकीची संजीवनी समाधी आहे आणि तिथं त्या बाजूला दोन किलोमीटर अंतरावर सात राजाची जी नोंद आहे त्या सात आज अवशेष आजही तिथं आहे. म्हणून ती पूर्वीची संजीवनी समाधी या मठाला आठशे वर्ष झाली, त्या तर अनादिकालापासूनचे आहे. या दोन्ही मठांचा संबंध जोडण्याच्यासाठी आणि अयोध्येशी जोडला जावा, या दोन्ही मठाचा संबंध विश्वामध्ये गेला पाहिजे आणि परत रामराज्य आलं पाहिजे. वाल्मिकीशिवाय आतापर्यंत रामराज्य आलं नाही. युग गेले, त्रेतायुगापासून तर आजपर्यंत अनेक संतांना, त्याच्यानंतरही काही पडत पंडितांनी दोनशे रामायण लिहिले तरीही रामराज्य आलं नाही. याचा अर्थ हाच की आद्य कवी महर्षी वाल्मिकीच्या मुळेच राज्य आलं होतं, रामराज्य आलं होतं. पुन्हा रामराज्य यावं त्याकरता ही शक्ती जागृत व्हावी या विचारातून ही सत्यज्योत दोन हजार म्हणजे बारापासून
हे जे सामदा ते वाल्याचं जे प्र सत्यज्योत आपण किती वर्षापासून आणता महाराज?
दोन हजार बारापासून चालू झालेली आहे.
हं?
आज या वर्षीचं चौदावं वर्ष आहे.
या सत्यज्योतीकरिता काही तुम्ही एकटे असता की काही भक्तगण असते?
यात भक्तगण असतात आणि ही सत्यज्योत बारामध्ये ज्ञानेश्वर मठाधिपती ऋषी महाराज यांच्या हस्तेच ही तिथून वाल्यागुरूच्या मठामधून ती प्रज्वलित झाली होती आणि ती परंपरा खंडित न होता आजही ती सेवा करणं चालू आहे.
हं?
ती ज्योत प्रज्वलित झाल्यानंतर खंडोबारायाच्या जेजुरी इथं दर्शन घेऊन तिथं आता महाप्रसाद स्वतःहून त्यांनी त्या संस्थेनं त्या देवानं आम्हाला आग्रहाची विनंती करून तो प्रसाद घेण्यासाठी, महाप्रसाद घेण्याच्यासाठी निमंत्रण दिलं आहे आणि तशा त्या पद्धतीनं आम्हाला ते महाप्रसाद मिळतो.
हे या सत्यज्योत आपण जे सत्यज्योत इथून जाता सामद्यावरून वाल्ला, किती भक्तगण किती असतात धंदाजी आपल्यासोबत?
त्याच्या अठ्ठावीस, पंचवीस, तीस दरवर्षीप्रमाणे असतात.
या एक
हे हे काय सध्या
थांबा, सतीश ठेवा तिथे, मी थांबतो ना तरी.
मोबाईल घ्या ना.
मी पकडू
तुम्ही
मला मस्त कळत ना, मी तुमच्यानंतर माझाच नंबर आहे.
हे हे प्रज्वलित आहे की नाही, नाही कशाला देतात
हे हातात काय अजून
हम्म.
प्रज्वलित करून आणायचे आहे ना आपल्याला.
आणलं
चला.
ठीक आहे दादा, ठेवा.
हो, तसं दर्शन घे प्रभू रामचंद्राचं. हो, नंतर बोलतो. प्रभू रामचंद्र घ्या, पहिले प्रभू रामचंद्र घ्या.
जा.
अरे राम पांडुरंगा.
नाही बरोबर. चला, झालं का?
ते पोस्टर आज विसरले गेलं.